शनिवार उपक्रम अंतर्गत विद्यार्थ्यांना शैक्षणिक चित्रपट दाखवण्यात आला.
बे एके बे, बे दुने बे त्रिक, बे त्रिक, बे त्रिक, बे त्रिक. बे एके बे, बे दून चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा, पंधरा एके पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक पंचवीस, पंधरा चौक साठ, सतरा एके सतरा, सतरा दोन्ही चौतीस, चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट, अडुसष्ट, सतरा पाचे पंच्याऐंशी, पंच्याऐंशी, वीस एके वीस, वीस, वीस दोन्ही चाळीस, वीस त्रिक साठ, साठ, वीस चौक ऐंशी, ऐंशी, ऐंशी.
आनंददायी उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना शैक्षणिक व्हिडिओ दाखवण्यात आले. आनंददायी उपक्रमाअंतर्गत विद्यार्थी शैक्षणिक चित्रपट पाहताना रममाण झालेले आहेत.
तू मला मदत का केलीस?
आपण एकमेकांना मदत केली. आणि आणि परत आलाच नाही.
पण मला तर शाळेत जायला मिळत आहे. आता मी खूप अभ्यास करणार, शहाण्यासारखा वागणार, माझा आजोबा वडिलांसारखा खूप मोठा माणूस होणार. तुझं घर कुठे आहे?
पहा, नीट पहा. पोरांनी खोड्या केल्या का नाही?
सध्या नैऋत्य मोसमी वारे वाहतात ना, त्यामुळे कागद उडून गवताच्या गुंडीला लागतो.
अरे मी पेटलो असतो ना.
अण्णा, नैऋत्याच्या विरुद्ध पश्चिम नाही, ईशान्य दिशा आहे. आणि जर अंगावरचे कपडे पेटले तर सगळे कपडे काढून जमिनीवरती गडाबडा.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वारुळवाडी आनंददायी शनिवार अंतर्गत विद्यार्थ्यांना दाखवत आहे शैक्षणिक चित्रपट.
माझं तुम्ही ऐकायचं का मी तुमचं ऐकायचं? आता नीट ऐकून घ्या. सरकारी नियमानुसार आपल्या शाळेमध्ये पूर्ण उपस्थिती नाही. हा, याचा अर्थ आपल्या गावातल्या पोरांना शाळा शिकायची इच्छा नाही. नियम बदललेत मास्तर. अहो, आपल्यासारख्या एक शिक्षकी शाळा आता बंद व्हायला लागल्या. अहो, हे चार सहा पोरांसाठी सरकारचा पैसा कशाला वाया घालवता? बंद करून टाकू ना शाळा.
आपण ज्यांना शिकायचं त्यांनी कुठं जायचं?
ते ठिकाण पोरं
आठ किलोमीटर लांब येते. तेवढी लहान मुलं इतकं लांब जाणार आहेत का?
शिकायचं म्हटल्यानंतर एवढे कष्ट घ्यावंच लागणार. बघा मास्तर, जेवढे जास्त कष्ट तेवढं भविष्य बेस्ट.
नाही, माझं ऐका, मुलं येतील उद्यापासून शाळेत, मी शब्द देतो.
ठीक आहे, मी तुम्हाला मुदत देतो, पण हे असंच चालू राहिलं तर.